आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
जुने विठ्ठल मंदिर ते चौपाड ते काळीमस्जिद ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सतत रस्त्यावरून वाहणाऱ्या ड्रेनेजच्या मैला मिश्रित पाण्याच्या नवीन ड्रेनेज लाईन घालण्याच्या प्रयत्नांना यश मिळालं असून त्याची प्रत्यक्षात कामाची सुरुवात परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आली. याप्रसंगी अमोल बापू शिंदे, पंचांगकर्ते मोहनजी दाते, प्रशांतजी बडवे, डॉक्टर अजित कुमार देशपांडे, ॲडव्होकेट राहुलजी औरंगाबादकर, ॲडव्होकेट विजयजी पाळंदे, मकरंदजी जोशी, P H E पेंटर सुनिलजी शेळके, खाडिलकर काका, शामकुमारजी कन्नाJDU JDU J E दीपाली चव्हाण, प्रसादजी कुमठेकर, श्रीराम रामदासी, हारून शेख, विकास गायकवाड, रशीद नदाफ, दहीहंडे काका, नागेशजी गोरे, सुनिलजी माढेकर, दत्तात्रय साबळे, अतुल विभुते यांच्यासह मान्यवर आणि परिसरातील असंख्य नागरिक यावेळी उपस्थित होते.
दक्षिण कसब्यामध्ये गेले जवळजवळ सहा ते आठ महिन्यापासून या ठिकाणी ड्रेनेज तुंबून, म्हणजे संगमेश्वर डेअरी, खाडिलकर सराफ, सुप्रतिम कॉम्प्लेक्स याच्या समोरचं जे ड्रेनेज आहे ते तुंबून संपूर्ण या घरा भागातील नागरिकांना ड्रेनेजच्या पाण्याचा अतिशय त्रास होत होता. पण आज या ठिकाणी आपल्या वॉर्डातले प्रभागातले नेते अमोलजी बापू शिंदे यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी आज या कामाचा आज शुभारंभ केलेला आहे. आम्ही या भागातील सर्व नागरिक त्यांना या कामात
आठ महिन्यापासून जुने विठ्ठल मंदिर, चौपाड, काळीमशीद ते छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं सातत्यानं जे ड्रेनेजचं पाणी वाहत आहे त्या पाण्या वाहल्यामुळं ज्या रस्त्यावर असलेल्या नागरिकांना जो नाहक त्रास झालेला आहे कॉर्पोरेशनच्या स्मार्ट सिटीच्या चुकीच्या कारभाराबद्दल मी नगरसेवक या नात्याने पहिल्यांदा हात जोडून सर्व नागरिकांची माफी मागतो. वास्तविक हे काम खूप आधी व्हायला पाहिजे होतं. या रस्त्याला कधीच अशा प्रॉब्लेम नव्हते स्मार्ट सिटीच्या आधी, पण आता लोकांना स्मार्ट सिटीतनं फायदे होतील असं वाटलं होतं, पण वास्तविक या रस्त्यावरच्या लोकांना वेगळा अनुभव आला. त्याबद्दल नगरसेवक या नात्याने मी जाहीर माफी तर मागतोच, पण गेली कित्येक दिवस झाला आयुक्त असतील त्यांच्याकडे केलेला पाठपुरावा असेल, राज्य सरकारकडे केलेला पाठपुरावा असेल, या रस्त्याला ड्रेनेज लाईनसाठी मोठ्या प्रमाणात निधी लागणार असल्यामुळं हे काम करण्यासाठी थोडासा विलंब झाला. सातत्यानं तीन एक करोड रुपये लागणार होते, मोठी अमाऊंट असल्यामुळं त्याला लवकर निर्णय होत नव्हता. पण कालच्या मीटिंगमध्ये राज्याचे प्रताप सरनाईक साहेब कॅबिनेट मंत्री आले असताना तिथं कलेक्टर साहेब होते, महापालिका आयुक्त ओंबासे साहेब होते, त्यांच्यासमोर वस्तुस्थिती सांगितली. झोनच्या सर्व अधिकाऱ्यांनी, पेंटर साहेब असतील, झोन प्रमुख असतील, उपायुक्तांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा केला.
बऱ्याच पत्रकारांनी खास करून या सगळ्या गोष्टी लावून धरल्या, त्याच्यामुळं आयुक्तांना या गोष्टीचं गांभीर्य आलं आणि या नागरिकांचा जो त्रास कमी करण्याकरता ह्या ड्रेनेज लाईनचा निर्णय घेतलेला आहे. आता टप्प्याटप्प्यामध्ये याचं काम करणार आहे, कारण हा वाहतुकीसाठी सगळ्यात प्रमुख रस्ता आहे. संपूर्ण रस्ता बंद करता पण येणार नाही. पाऊस काळ चालू आहे, पाऊस असल्यामुळे ड्रेनेज जर वा खांदाला चालू करणार आणि मोठा पाऊस लागला तर कामसुद्धा करता येणार नाही. या सगळ्या गोष्टीची वस्तुस्थिती लक्षात घेता नागरिकांनीही सुद्धा सहकार्य केलं पाहिजे. महापालिकेने उशिरा का होईना या रस्त्याची दखल घेतली, त्यांचेही आभार मानतो आणि ज्या लोकांना त्रास झाला त्यांना त्यांचा क्षमा मागून या कामाची सुरुवात होऊन पुन्हा एकदा चांगला रस्ता, जो शहराच्या मुख्य भागातला रस्ता आहे, शहरातले सिद्धरामेश्वराची काठी या इथून जाते, बरेच गणपतीच्या मिरवणुका असतील, नवरात्राच्या मिरवणुका असतील, मोहरमच्या मिरवणुका असतील, या सगळ्या आणि शहराला मध्यवर्ती असलेला भाग आहे, त्याच्यामुळं या रस्त्याचं पुन्हा एकदा चांगला रस्ता पण होईल आणि ड्रेनेज लाईन होईल एवढा मला विश्वास वाटतो आणि येणाऱ्या काळामध्ये ते गोष्ट आपण लवकर पूर्ण करू. सर्वांचे उपस्थितांचे.